नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दसरा दिवाळी यासाठी ज्या लागवडीसाठी व्हरायट्यांचा बद्दल माहिती घेणार आहे. आता दसरा आणि दिवाळीसाठी जे मार्केटला जी मागणी असते, ऑरेंजमध्ये मोठ्या फुलांची मागणी असते दसरा आणि दिवाळीसाठी, त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे यश ऑरेंज ही व्हरायटी. यश ऑरेंज ही व्हरायटी Ardour Seedsची जवळपास 4 ते 5 वर्ष झालं मार्केटमध्ये आहे आणि फुल मोठी मागणी आहे. आणि आता बघितलं तर हे यश ऑरेंजची मागणी असायचं कारण म्हणजे फुल एकदम कॉम्पॅक्ट आहे, बॉल सेगमेंट, पेटल एकदम भारी आहेत. फुलचं स्ट्रक्चर बघू शकताय तुम्ही, एकदम बॉल टाईप स्ट्रक्चर. ह्यामुळं मार्केटला लांबच्या दूरच्या मार्केटला सुद्धा चांगली मागणी असते आणि फुल जे मार्केटला जाते त्याचं लॉंग डिस्टन्स जाण्याचं आणि टिकण्याचं जे कॅपॅसिटी आहे ती चांगली आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांची सुद्धा ह्या व्हरायटी चांगली चांगली मागणी आहे. आणि शेतकऱ्यांना उत्पादनाला बघायला गेलं तर 3, 3.5, 4 किलोपर्यंत ॲव्हरेज काढलेले शेतकरी आपल्यापाशी आहेत. त्यामुळे उत्पादनाला सुद्धा हायेस्ट जाणारी ही व्हरायटी आहे. झाडाची उंची 3, 3.5 फुटापर्यंत वाढत्या आणि त्यानंतर फुलांचा आकार बघितला तर एकदम गोलाकार बॉल सेगमेंट असल्यामुळं उत्पादनाला शेतकऱ्यांसाठी चांगला पैसा, इतर वाहनांच्या पेक्षा 4 पैसे जास्त शेतकऱ्यांना करून देणारी ही व्हरायटी आहे. तर दसरा दिवाळी ह्या सीझनसाठी यश ऑरेंज ह्या वाहनाची सर्व शेतकऱ्यांनी चांगली निवड करावी. धन्यवाद.